आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या 2 वर्षात अग्निपथ योजनेअंतर्गत भरती करण्यात आलेल्या 3000 अग्निवीरांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली. त्यांनी पाकिस्तानी क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. हवाई संरक्षण दलात तैनात असणाऱ्या 200हून अधिक अग्निवीरांनी पश्चिम आघाडी धैर्यानं आणि दृढनिश्चयानं सांभाळली. त्यांनी पेचोरा, शिल्का, OSK AK क्षेपणास्त्र आणि मध्यम पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली चालवली. तसंच त्यांनी संपर्क व्यवस्था आणि आकाश आणि इतर क्षेपणास्त्र वाहून नेण्यासाठी आणि डागण्यासाठी वापरली जाणारी वाहनं चालवण्यातही महत्त्वाची भूमिका बजावली. संघ लोकसेवा आयोग नवी दिल्लीमार्फत आयोजित सिव्हिल सर्व्हिसेस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन 2025 दिनांक 25 मे 2025 रविवार रोजी नागपूर येथील 34 उपकेंद्रांवर सत्र 1 सकाळी 9:30 ते 11:30 आणि सत्र 2 दुपारी 2:30 ते 4:30 वाजेपर्यंत आयोजित केली आहे. यावेळी नागपूर केंद्रावर एकूण 11,769 उमेदवार परीक्षा देणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागडच्या जंगलात C-60 जवान आणि CRPFनं राबवलेल्या 36 तासांच्या विशेष मोहिमेत माओवाद्यांना मोठा झटका दिला आहे. दलम कमांडरसह 4 जहाल माओवादी नेते चकमकीत ठार झाले. या सर्वांची ओळख पटली असून त्यात भामरागड दलम कमांडरसह 3 सदस्यांचा समावेश असल्याचं पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यांच्यावर एकूण 14 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. चकमकीनंतर घटनास्थळी जप्त करण्यात आलेल्या शस्त्रास्त्रांमुळे त्यांच्या घातपाती कारवाया हाणून पाडण्यात आल्या आहेत. 28 मे ते 11 जून दरम्यान येणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती, महाराणा प्रताप जयंती, अहिल्याबाई होळकर जयंती, बकरी ईद तसंच संभाजी महाराज जयंती आणि वटपौर्णिमा हा सण लक्षात घेता भंडारा जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीनं 28 मेच्या मध्यरात्री 1 वाजल्यापासून 11 जून 2025च्या रात्री 12 वाजेपर्यंत 1951च्या मुंबई पोलीस अधिनियमाचे कलम 37(1)(3) चे आदेश अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी स्मिता बेलपत्रे यांनी लागू केले आहेत. या अधिसूचनेतील कोणत्याही शर्तीचं उल्लंघन झाल्यास संबंधितांवर फौजदारी नियमाअंतर्गत योग्य ती कारवाई करण्यात येईल. आज सुरू असलेल्या IPL cricket सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा सनरायझर्स हैदराबादच्या 13 षटकात 4 गडी बाद 156 धावा झाल्या होत्या. विदर्भात उद्या बुलढाणा आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांचा गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर ब्रह्मपुरी वगळता उर्वरित विदर्भात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.